गुड मॉर्निंग फ्रेंड्स, ते आहे माझ्या गॅलरीतलं ब्रह्मकमळाचं झाड. जवळपास हे दोन ते तीन वर्षाचं आहे. याला दोन वेळा कळ्या येऊन गेलेल्या आहेत, परंतु त्या कळ्या आपोआप गळून जात आहेत. तर कमेंटमध्ये प्लीज तुम्ही सांगा की कळ्या का गळून जात आहेत, त्याच्यावर काही उपाय असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. याची उंची जवळपास चार फुटांपेक्षा जास्त वाढलेली आहे हे झाड. आणि एका कुंडीमध्ये जवळपास हे भरपूर रोपांची संख्या पण जास्त आहे, जवळपास पाच ते सहा रोपं आहेत त्याच्यामध्ये एकाच कुंडीमध्ये. हे बघा, ह्याच्यामध्ये पण दोन ते तीन रोपं लावलेले आहेत मी, कारण ते लावताना मला माहीत नव्हतं की हे येईल किंवा नाही येईल, त्याच्यामुळे ते जास्त वाढले. वाढ त्यांची व्यवस्थित आहे, परंतु कळ्याच गळून जाते. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा कळ्या गळून न जाण्यासाठी काहीतरी उपाय.